हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग मी आता व्हिडिओला सुरुवात करते. इथे टपामध्ये कपडे भिजत घालून ठेवले, इथे बादलीत कपडे भिजत घालून ठेवले आणि इथे टपामध्ये पडदे भिजत घालून ठेवले. इथे मी आता कुकर लावून दिलेला आहे आणि आता मी भाजी कापून घेते. मी कोबीची भाजी बनवणार आहे, त्यासाठी मी इथे कोबी घेतलाय. आता तो कोबी कापून घेते मी. बेडवरचा पसारा आवरून मी इथे बेड व्यवस्थित करून घेतलेला आहे. इथे कुकरचे शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी इथं कोबी पण कापून घेतली. आता मी कोबीची भाजी बनवून घेते. इथे मी भाजी शिजायला टाकली आणि त्याच्यावरती आता झाकण ठेवते आणि डाळीला फोडणी द्यायला लसूण सोलून घेते. आता भाजी होईपर्यंत मी लसूण सोलते, मग डाळीला फोडणी देऊन घेते. लांबूनच पाहू. मी इथे आता डाळीला फोडणी देऊन घेत आहे. तेल टाकून मी सर्व मसाला टाकून घेतला आणि डाळ टाकून घेतली. माझी डाळीला फोडणी इथे देऊन झाली. मीठ टाकायचं राहिलेलं आहे, आता मी त्यामध्ये मीठ टाकून घेते. डाळ माझी रेडी झालेली आहे. मस्त अशी डाळ बनवून झालेली आहे. डाळ भात चपात्या भाजी सर्व जेवण बनवून झालेलं आहे आणि कपडे पण धुवून झालेले आहे. ते बघा इथं पडदे बिडदे सगळं काढून ठेवलं होतं मी. पडदे पण धुवून स्वच्छ बादलीमध्ये भरून ठेवले. आता मी ते सुकायला घालून देते. आणि आज आहे सोमवार, तर सोमवारसाठी माझा उपवास आहे सोमवारचा, तर माझ्यासाठी मी रताळे उकडायला ठेवली आणि मी शेंगदाण्याचं झिरकं पण बनवून घेणार आहे. मग रताळे चांगले स्वच्छ धुवून उकडायला ठेवली, त्याच्यावरती झाकण देऊन ठेवते. आणि आता मला मंदिरात जायचं आहे सोमवार असल्यामुळे. आता मी सर्व तयारी करून मंदिरात निघाले. चला तर तुम्ही पण माझ्यासोबत दर्शनाला. आता इथे मी मंदिरात आलेले आहे. आता बघा इथे मी मंदिरात दर्शन घेतले.
महादेवाचं दर्शन घेऊन मी आता पुन्हा घरी निघणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथं दर्शन झालेलं आहे. आता मी पुन्हा घरी आलेली आहे आणि मी फराळाचं खाऊन घेतलेलं आहे आणि आता मी ब्लाऊज पीस कटिंग करायला घेतला आहे. इथं बत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊज आहे, तर अस्तरवरती मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. आता मी ब्लाऊज पीसवरती ते अंथरून घेणार आहे आणि ब्लाऊज पीस पण कटिंग करून घेणार आहे. एक ब्लाऊज पीसवरती मी ठेवून घेतलेला आहे. आता मी ब्लाऊज पीस कटिंग करून घेते आणि ब्लाऊज शिवून घेते. अर्धा इंच मार्जिंग मार्जिंग सोडून मी पूर्ण ब्लाऊज पीस कटिंग करून घेते.
पप्पा जो कामातला कॉम्प्युटर असेल तो मस्त असेल ना.
पूर्ण ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलाय आणि मागचा भागाचा गळ्याची कटिंग करून घेतली आणि गळ्याचा आकार देऊन घेतलाय. मग याच्यावरती आता मी शिलाई मारून गळा पलटी करून घेणार आहे. तो व्हिडिओ कंटिन्यू बघा. इथं मागच्या गळ्याचा आकार तयार झालेला आहे आणि ब्लाऊज पण माझा रेडी झालेला आहे. पानगळ्याचा शेप आहे हा. ब्लाऊज पूर्ण झालेला आहे. आता मी दुसरा ब्लाऊज कटिंग करून ठेवला होता, त्याची कटिंग नाही दाखवली. तो ब्लाऊज पण पूर्ण मी शिवून घेतलेला आहे आणि मापाच्या ब्लाऊजवरून मी फिटिंगची मापं टाकून घेतलेली आहे आणि आता मी ब्लाऊजची फिटिंग करून घेते. हा पण चौतीस साईजचा ब्लाऊज आहे. हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, तो पण मी पूर्ण शिवून घेते. पूर्ण ब्लाऊज माझा शिवून झालेला आहे. आता मी फिटिंगची शिलाई मारते मापावरून आणि तुम्हाला दाखवते ब्लाऊज कसं झालं. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लाऊज माझा पूर्ण झालेला आहे आणि माझ्याकडे पाहुणे येणार आहेत, त्यासाठी तुम्हाला मी दाखवणार आहे माझ्याकडे कोण पाहुणे येतात ते. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. ब्लाऊज झाल्यावरती मला जेवण बनवायचं आहे. बघा माझा आता इथं ब्लाऊज रेडी झालेला आहे. तो ब्लाऊज कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा.
आपला ब्लाऊज तयार आहे.
तर माझ्याकडे पाहुणे येणार होते तर मी इथं जेवणाला सुरुवात केली. इथे मी मटकीची भाजी बनवली कुकरमध्ये आणि चपात्या बनवल्यात, भजे बनवलेत, पापड बनवले. तर माझ्या नणंदबाई येणार होत्या, त्यांच्यासाठी मी जेवण बनवले. ते आल्यात, त्यांना पण जायची पण घाई आहे, त्यासाठी पहिले जेवण बनवून ठेवलंय घेतलं आणि ते आता जेवणाला बसणार आहेत.
तीन तास आता थोड्या दिवस बनवून नंतर भरून ठेवू.
तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. इथे पापड तळून ठेवलेत, भजे बनवून ठेवलेत,
याच्यामध्ये घ्यायची ती पापड प्लेटमध्ये काढायचे करायचे.
भाजी. हे आहेत माझ्या नणंदबाई बघा. आणि आता ते जेवायला बसले, जेवण करून ते आता निघणार आहे.
त्यांना जायचं होतं म्हणून त्या पहिल्या लवकर जेवायला बसल्यात. आम्ही उशिराने जेवणार आहे. त्यांची तयारी करून दिली आणि आम्ही नंतर जेवणार आहे.
कुठे यायचं म्हणजे ना पाव पाहिजे.
आता दक्षच्या पप्पाला पण जेवायला दिले, त्यांना पण कामावरती जायचं होतं. बघा आता त्यांची तयारी झाली आहे आणि जेवण झाले, आता ते निघाले.
चल निघू.
टाटा करा ना. हं.
हा, बाय बाय.
जा आता.
आम्ही पण जेवण करून घेतले, भांडी बिंडी सगळी घासून घेतलीत. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा.
येते ना आता.
व्हिडिओला लाईक करा, शेअर.